अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यातील मढी गावात मार्च महिन्यामध्ये मोठी यात्रा दरवर्षी भरत असते. त्या अनुषंगानं या यात्रेत पूर्वीपासूनच सर्व धर्म जातीचे लोक या यात्रेत सामील होतात. मढीची यात्रा ही भटक्यांची पंढरी म्हणून राज्यात ओळखली जाते. यात्रेला शेकडो वर्षांची परंपरा असून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून यात्रेकडे बघितलं जातं. असं असताना देखील या ठिकाणी ग्रामपंचायतचे सरपंच तथा देवस्थान समितीचे अध्यक्ष संजय मरकड आणि देवस्थान समिती सदस्य यांनी ग्रामसभा घेऊन त्यामध्ये मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा ठराव घेतला. त्याविरुद्ध आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. जिल्हाधिकाऱ्यांनी या ठरावाची शहानिशा करून हा ठराव रद्द करून संबंधित ग्रामपंचायत सदस्य आणि देवस्थान समिती बरखास्त करून प्रशासक नेमण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीने केली आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना मढी येथील जो काय असंवैधानिक ठराव मंजूर करण्यात आलेला आहे त्या संविधानाच्या विरोधात जाहीर निषेध नोंदवून त्या ग्रामपंचायत विरोधात आणि जे काही विद्यमान सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील आणि श्री चैतन्य कानिफनाथ महाराज यांच्या देवस्थानच्या जे कमिट्या असतील त्यांनी जो ठराव मंजूर केला त्यांना संमती दर्शवली, त्या सर्वांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व त्या ग्रामपंचायतवर प्रशासक नेमून ग्रामपंचायत बरखास्त करण्याची आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने केलेली आहे. जर येत्या काही दिवसात यात्रेपूर्वी जर कलेक्टर साहेबांनी जर याच्यावर काही कारवाई केली नाही तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्राध्यापक किसन चव्हाण सर, उत्कर्षाताई रुपवते, ॲडव्होकेट अरुण जाधव यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात मोठे जन आंदोलन उभं करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
नेमकं
त्यांनी जे ठरावामध्ये जे काय सांगितलं काल त्यांनी त्याच्या बाईटमध्ये सांगितलं की इथं मुस्लिम समाज अवैध धंदे करतात. अवैध धंदे हा प्रत्येक समाजाचा माणूस करत असतो, फक्त मुस्लिम समाजच करत नाही. कारण गेले 25 ते 50-60 वर्षापासून मुस्लिम समाज तिथं कुंकवाचा धंदा असेल, हाराचा धंदा असेल, हे सगळे धंदे करत असतात. त्याचबरोबर इतर समाजही तिथं आता नव्याने उदरनिर्वाह करण्याच्या हेतूने तिथं येत असतात. काही जण देवाचे दर्शन घ्यायला येतात, महाराजांचे दर्शन घ्यायला येतात. त्यासाठी तिथं काही ना काही त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी व्यवसाय करीत असतात.
त्याच्यावर तुम्ही काय म्हणता?
रूढी परंपरा याच्या अगोदर नव्हती का? इतक्या वर्ष यांनी काय केलं होतं? मग आता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तिथं गेले 4 ते 5 वर्षापासून प्रबोधन करण्याचं काम करीत आहोत. त्याच्यानंतर आम्ही तिथं जे बळी देण्याचं काम होत होतं ते बंद करून आता नव्याने काही लोकांचं प्रबोधन अजून होत आहे.
भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत, ही आपण जी शपथ घेतो तिला काळीमा फासण्याचं काम या मढी गावाने केलेलं आहे. मढी गावची यात्रा सालाबादप्रमाणे येत आहे. त्या येणाऱ्या जत्रामध्ये तिथल्या यात्राचे अध्यक्ष हे संजय मरकट यांनी जो ठराव घेतला आहे की गावामध्ये आणि याच्यामध्ये यात्रेमध्ये की मुस्लिम समाजाने कोणत्याही प्रकारचा व्यवसाय करू नये, हा काळीमा फासण्यासारखा एक निर्णय त्यांनी ठराव घेतला आहे. त्याचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निषेध करतो. आमचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तसेच मारुती पाटील मारुती पाटोळे तालुका अध्यक्ष यांच्या देखील नेतृत्वाखाली आम्ही हे आज आणि जिल्हाध्यक्ष यांच्याकडे आम्ही निवेदन सुपूर्द केलं.